मविआकडून महाराष्ट्र बंदची हाक, देवेंद्र फडणवीस कडाडले, म्हणाले तुम्हाला निव्वळ राजकारण करायचं आहे. राज्यातील महिला अत्याचारांच्या घटनांचा निषेध नोंदवण्यासाठी महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि यावरून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीवर जोरदार हल्लाबोल केला आहे. बदलापूरसारख्या घटना होऊ नयेत, पण त्याचे राजकारणही होऊ नये. दोन हजार वीस एकवीस साली ज्या घटना घडल्या तेव्हा तुमचं सरकार होतं, तेव्हा तुम्ही काहीच बोललं नाही. तुम्हाला हा निव्वळ राजकारण करायचं आहे, अशी टीका त्यांनी केलेली आहे. नाशिक येथे आयोजित महिला सशक्तीकरण मेळाव्यातून ते बोलत होते. देवेंद्र फडणवीस म्हणाले की नाशिक ही केवळ श्रीरामाची नाही तर सीता मातेची भूमी आहे. या नगरीत नारी शक्तीचा जागर करायला आलेलो आहे. अहिल्याबाई होळकर यांनी इथे घाट उभारले आहेत. स्त्री शक्तीचा मोठा इतिहास आहे. दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत तयार करायचा असेल तर साठ टक्के महिला अर्थव्यवस्थेचा भाग होतील, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी सांगतात. म्हणूनच आम्ही लाडकी बहीण योजना आणलेली आहे.
न्यायालयाने जो काही निर्णय घेतलाय त्याचा त्यांनी आदर करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
न्यायालयाच्या निर्णयाचा सगळ्यांनी आदरच केला पाहिजे. शेवटी यापूर्वी देखील न्यायालयाने अतिशय स्पष्टपणे निर्णय दिला होता की राजकीय पक्षांना अशा प्रकारचा बंद करता येणार नाही. तथापि त्यांनी बंद पुकारला होता. आज न्यायालयाने अतिशय स्पष्ट भूमिका घेतल्यामुळे त्यांनी जर तो बंद परत घेतला असेल तर ही योग्य भूमिका आहे, कारण शेवटी न्यायालयाचा सन्मान हा सगळ्यात महत्त्वाचा आहे.
Bureau report, S B N Marathi, Nashik.